हळूहळू हळूहळू जसं आम्ही एकमेकांसोबत जास्त वेळ घालवायला लागलो तसा हळूहळू रंगच दिसू लागे. <laughs> पण नाही, रंग दिसू लागे इन गुड सेन्स म्हणजे.
तिने पॉझिटिव्ह वाईब्स असा शब्द वापरलाय, त्याला किडे असं म्हणतात जनरली किंवा <laughs>
नाही, ऐक ना, चांगलं बोलायचं ठरवते ना मी आता, असं करू नको.
आज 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 संक्रांत आज.
ठरवले आज तुझं कौतुक.
आणि मला आठवतंय त्याचे काहीच्या काही दिवसभर टेक चालले होते, दिवसभर चालले होते टेक सिक्वेन्स म्हणजे.
हो, तो सिक्वेन्स खूप आपण हो.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आणि यंदाची ही मकर संक्रांत मी मालिका कलाकारांसोबत साजरी करते. अर्थात ते तुमचे आवडते आणि लाडके मालिका कलाकार आहेत आणि अशाच मालिका कलाकारांना भेटत खूप खूप स्वागत आहे आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तुम्हाला सगळी आठवणी आणि या सगळ्यांबद्दल विचारत असतीलच, पण आपण म्हणतो मकर संक्रांतीमध्ये की तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर आज मी तुम्हाला एकमेकांबद्दल गोड बोलायला सांगणार आहे आणि तुम्हाला ते तिळगुळ भरायचं एकमेकांना आणि एकमेकांबद्दल गोड बोलायचं.
हो, गोड. हा, म्हणजे असे काय आम्ही असे इतके वाईट नाहीच आहोत, गोड बोलूच शकते आम्ही. तेजस म्हणजे समीरबद्दल. समीर, जसं मी मगाशी पण सांगितलं की समीर हा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे खूप चांगला ऍक्टर आहे आणि तसंच तो खूप चांगला गायक सुद्धा आहे. तर गाण्याची जी त्याची कला आहे ती त्याने अशीच चांगली जोपासावी असं माझं म्हणणं आहे. कारण डेली सोप करणं हे तसं फार हेक्टिक शेड्यूल होतं आणि बऱ्याचदा असं होतं की आपल्या आवडीच्या गोष्टी अनवधानाने हळूहळू बाजूला सारल्या जातात. पण मला त्या बाबतीत त्याचं खरंच कौतुक आहे की त्याने अजूनही ते बाजूला सारलेलं नाहीये. त्याचं त्याच्यावरही तेवढंच प्रेम आहे आणि नुसतं प्रेम आहे असं म्हणून त्याने ते बाजूला नाही ठेवलंय. तो म्हणजे काय म्हणतात, त्याही कलेची साधना तो करतोय आणि तो जेव्हा जेव्हा गातो तेव्हा अजूनही त्याच्या आवाजातनं आपल्याला ते जाणवतं की नुसती आवड आहे म्हणून नाही तर आहे अजून गळा. सो ती त्याच्याबद्दल खरंच खूप चांगली गोष्ट आहे.
वा, समीर, your turn. आणि तिळगुळ पण द्यायचे एकमेकांना गोड गोड.
हो हो हो, देणार.
हा, ते एकत्र झालं की <laughs>
हा. <laughs>
गायत्री प्रभू तुमच्या सगळ्यांचं लाडकं कॅरेक्टर आहे आणि म्हणजे अर्थात मानसी उत्तम अभिनेत्री आहे. आणि म्हणजे मी मगाशी बोललो तसंच की प्रोफेशनलिझम खूप शिकण्यासारखं आहे. जेव्हा तुम्ही सेटवर असता त्यावेळेला सीन करत असताना नो नॉनसेन्स, म्हणजे तुम्ही सीन करत असताना ती कुठेही नसते दुसरीकडे, आणि सीन संपल्यानंतर मग बाकी सगळं जे काही सुरू असतं त्या सगळ्यामध्ये ती असते. तर मला वाटतं ही गोष्ट खूप शिकण्यासारखी आहे. आणि सीन करतानाचं कन्व्हिक्शन, सीन करतानाचं डेडिकेशन हे सुद्धा शिकण्यासारखं आहे. कारण खूप वेळेला तेच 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 करून सलग 15-15 20-20 दिवस शूट आणि असं सगळं असताना तुम्हाला असं कधीतरी होतं की आज नाही होतं यार, बॉडी पण आपल्याला साथ नाही देते, मनापासूनच वाटत नाहीये, झोप झाली नाहीये, तर हा सीन झाला किंवा हा निघून गेला असं कधीतरी होऊ शकतं. म्हणजे असंख्य आपण 10 सीन करतो त्यातला एखादा सीन असा जाण्याची शक्यता असते, एखादा दोन, म्हणजे डिपेंड्स तुम्ही कसं. पण आजपर्यंत गेल्या 6 महिन्यात मी असं एकदाही हिला पाहिलेलं नाहीये की असाच सीन झालाय. म्हणजे ती जेव्हा असते सीनमध्ये त्यावेळेला ती सीन शी मेक शुअर की तो सीन ती करते, तो गेला झाला वगैरे असं कधीही झालेलं नाहीये, मी आजपर्यंत बघितलेलं नाहीये. आणि तो सीन not necessary तिचाच असेल किंवा तिचं खूप त्याच्यामध्ये असेल असंही नाही.
सीन सुरू आहे आणि ती मागून बघते एवढं जरी असेल तरी सुद्धा ती तेवढीच इन असते त्या सगळ्या सीनमध्ये. रादर तिला ते बघताना, कारण जेव्हा तुम्हाला ऑब्झर्व करायचं असतं त्यावेळेला तुम्हाला सीन खूप व्यवस्थित एक थर्ड पॉईंट ऑफ व्ह्यूने बघता येतो, तेव्हा सुद्धा ती काही सजेशन्स वाटली तिला तर देते की ऐक ना, हे मागच्या ह्याच्यामध्ये हा हिला असं बोलला होता ना, मग आत्ता हे बरोबर आहे का? मग जर ते लक्षात आलं की अरे हां नाही, मग हे आपल्याला चेंज करावं लागतं, तर तेही होतं, बऱ्याचदा झालेलं आहे. त्यामुळे मला हे खूप आवडतं की एखाद्या गोष्टीत इन असणं ही खरं तर खूप अवघड गोष्ट आहे जेव्हा तुम्ही रोज ती गोष्ट करता. कारण पॅशन म्हणा, काम, पण जेव्हा पॅशन तुमचं काम होतं आणि ते रुटीन होतं त्यावेळेला कधीतरी अशी शक्यता असते की एका पॉईंटला ते झालं किंवा असंच करूया किंवा आता आपल्याला जमतंय, येतंय, पण असं कधीही तिच्याकडनं होत नाही. मी ऑलवेज बघितलंय, आजपर्यंत कधीही मला ती अशी दिसलेली नाही. त्यामुळे हे शिकण्यासारखं आहे आणि कमाल आहे.
खूपच गोड गोड बोललाय. manasi, काय वाटतंय?
हो, मला <laughs> नाही नाही नाही, खरं मला आनंद आहे.
50 काट म्हणू नको फक्त. <laughs>
म्हणजे आनंद म्हणजे कौतुक केलं म्हणून नाही, बट एक ऍक्च्युली आपल्याला समाधान वाटतं ना की आपण जे एफर्ट्स घेतो ते कुठेतरी रजिस्टर होत आहेत. कारण फायनली हे आमच्यापैकी कोणीच असं नाही की जे स्वतःच्या स्वार्थासाठी करतो. फायनली आमचा सगळ्यांचा हेतू तोच असतो की फायनल प्रोडक्ट जे सिरियल त्यातनं जो सीन पर्यायाने जो होतोय तो चांगला झाला पाहिजे. तो आपण ऑडियन्सला काहीतरी चांगला कॉन्टेंट देणं ह्याला बांधील आहोत. सो तो चांगला करण्याकडे सगळ्यांचा कल असतो. मग त्यासाठी असे छोटे छोटे एफर्ट्स आपण घेतलेले जर कुठे तर रजिस्टर झाले तर त्यासारखा आनंद नाहीये.
तर गोड गोड बोलून झालेलं आहे, पण मी तुम्हाला काही ऑप्शन देणार आहे मकर संक्रांतीनिमित्त, तुम्हाला त्याच्यापैकी काय आवडतं ते सांगायचं आणि का. तर तिळाचे लाडू की ते फुटाणे आवडतात?
तिळाचे लाडू.
लाडू डेफिनेटली.
आणि पतंग उडवायला की ढील द्यायला?
खरं तर पतंग मी तेवढा मला उडवता येत नाही, कारण आमच्या इकडे तेवढं कल्चर नाहीये. म्हणजे मी जिथे लहानाचा मोठा झालोय उडवतात, पण तेवढं मी कधी हे केलं नाही. कारण मी जे स्पोर्ट्स खेळायचो त्या ह्याच्यात म्हणजे सुट्टी म्हटल्यानंतर हा कुठे वेळ घालवा वेगळा खेळ शिकण्यात, त्यामुळे जे आहे त्याच्यात क्रिकेट असो, कबड्डी असो किंवा आम्ही हँडबॉल खेळायचो, टीमला मी खेळायचो तेव्हा, तर या सगळ्यामध्येच ते किती खेळू आणि किती नको असं असायचं.
<laughs>
त्यामुळे हे पतंग राहून गेलंय. पण मला आता असं वाटायला लागलंय की आपल्याला हे यायला पाहिजे उडवता. त्यामुळे मी बहुतेक या वर्षात आता नवीन संकल्प म्हणून मी एक पतंग उडवायला.
पतंग उडवायला उडणार आहे.
येस.
मला वाटतं आजपासून इथे खूप बऱ्याच पतंग आहेत. <laughs> manasi?
हो, मलाही येत नाही, बट गिवन अ चॉईस मला उडवायला जास्त आवडेल डेफिनेटली.
वा, सुपर्ब. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा दोघांनाही खूप शुभेच्छा. पण आता मालिका सुरू झाल्यानंतर एकमेकांसोबत काम करताय, तर तो अनुभव असेल, ती प्रोसेस जर एकमेकांबद्दलची शेअर केली तर. manasi?
हा, मला तर हे फारच आवडेल सांगायला की पहिली भेट जेव्हा माझी आणि समीरची झालेली तेव्हा तो इतका सभ्य आणि शांत भासला मला.
मी आहे.
हा, भासला. ते थांब थांब, let me finish my sentence first. हा, मला असं वाटलेलं की हा खूप शांत आहे वाटतं असा पहिलं. आणि तेव्हा कसं पहिलीच ओळख ना, त्याच्या आधी आम्ही कधी एकत्र कामही केलं नव्हतं किंवा अशी काही फार कुठे इंटरॅक्शन झालेली, भेटीगाठी असंही नाही. सो त्याने असं खूप प्रयत्न केला भासवायचा की मी खूप शांत आहे वगैरे, पण आणि पहिल्या सीनच्या वेळेला अर्थात पहिल्या दिवशी हा टेन्शन ह्याचं होतं की आणि तो सिक्वेन्स खूप मोठा आणि इंटेन्स होता, सो त्याच्यातच अख्खा वेळ गेला.
डेंजर.
पण हळूहळू हळूहळू जसं आम्ही एकमेकांसोबत जास्त वेळ घालवायला लागलो तसा हळूहळू रंगच दिसू लागे. <laughs> पण नाही, रंग दिसू लागे इन गुड सेन्स, म्हणजे कारण जसं आत्ता हा म्हणाला ना, रोज रोज तेच करून एका पॉइंटला ना ते कंटाळा येण्याची खूप शक्यता असते. तर अशा वेळेला ना समीरकडे ना अशा इतक्या काय म्हणू आपण पॉझिटिव्ह वाईब्स आहेत ना की ज्याने सेटवरचं वातावरण खूप छान राहतं. तो म्हणजे मग मस्करी असू दे किंवा काहीही असू दे.
कॅमेरा आहे म्हणून तिने पॉझिटिव्ह वाईब्स असा शब्द वापरलाय, त्याला किडे असं म्हणतात जनरली किंवा <laughs> आज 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 संक्रांत, आज
<laughs> ऐक ना, चांगलं बोलायचं ठरवते ना मी आता, असं करू नको.
ठरवले आज तुझं कौतुक करते.
तर नाही, पण तो खरंच जी मस्करी पण जी करतो ना त्याने कधीच कोणाला हर्ट नाही झालंय. पण म्हणजे तेवढी दक्षता तो घेतो, तेवढा सेन्सिबल तर तो डेफिनेटली आहे. म्हणून मला ऍक्च्युली जेन्युअनली पॉझिटिव्ह वाईब्सच म्हणायचं आहे, किडे असं नाही, बट त्याच्यामुळे वातावरण खूप चांगलं राहतं सेटवरचं.
प्रश्न काय होता?
एकमेकांबद्दल काम करण्याचा अनुभव.
काम करून. हा
पहिला सुरुवातीला ज्या दिवशी पहिला दिवस होता तो तर डेंजरच होता, कारण थोडंसं झालं असं होतं की मी जेव्हा रिडिंग किंवा पहिलं मला ब्रीफ दिलं गेलं होतं आणि त्याच्यानंतर आणि जे ॲक्च्युअल तिथे शूट करत होतो याच्यामध्ये बराचसा डिफरन्स होता. त्यामुळे काही गोष्टी ज्या बॅक स्टोरी म्हणून मला सांगण्यात आल्या होत्या ती थोडीशी बदलली होती किंवा त्याचं काहीतरी, तर मला ते कळतच नव्हतं, सापडतच नव्हतं कॅरेक्टर. आणि मला आठवतंय त्याचे काहीच्या काही दिवसभर टेक चालले होते, दिवसभर चालले होते टेक सिक्वेन्स म्हणजे.
हो हो, तो सिक्वेन्स खूप आपण हो
आणि काही केलं ते एक असतं ना ऍक्टरला बऱ्याचदा असं होतं की ते मिळत नाही आणि मिळाल्यानंतर की त्याला सापडतं मध्ये, मग त्याला मध्ये ते कळतं त्याला की कसं जायचंय पुढे.
सूर सापडणं, हा
आणि ते काही केलं मला ते पहिल्या दिवशी होतच नव्हतं. आणि नेमक्या हिच्याबरोबर सीन होता, म्हणजे एका पॉइंटला मला असं झालं मी जर हिच्या जागी असतो ना भाई, तर मी कदाचित डिरेक्टरला कोपऱ्यात घेऊन म्हणलं अरे काय प्रॉब्लेम आहे याचा, अरे बघ जरा, असं म्हणू शकतो.
ते नाही
एवढ्या वेळेला रिटेक झाले आणि ती तेवढ्याच इंटेन्सिटीने मला देतही होती ग बिचारी, की दरवेळा ती येते करते. आणि मला असं होतं यार सांगतायत मला सगळं, मला रिसीव्ह पण होतंय, पण ते प्रोसेस होऊन मला ते येतच नाहीये, मला होतच नाहीये, ते सापडतच नाहीये,
नाही, but being an actor I could relate. म्हणजे जर विजयबाईंच्या भाषेत सांगायचं झालं तर सूर सापडत नाही आपल्याला तो, बस एकदा तो सापडला ना की सगळं सुटत जातं.
त्यामुळे सूर सापडत नाही. आणि मग ते हा सापडलं की सगळं सुटतं, पण ते होतच नव्हतं पहिल्या दिवशी. त्यामुळे पहिल्या दिवशीचं म्हणशील तर <laughs> आमची भेट ही म्हणजे मला आठवतच नाहीत की लोकांशी मी कोणाशी बोललोय किंवा काय. मी सगळं त्या झोनमध्येच होतो की काय होतंय, काय असं का होतंय किंवा काय करायला हवं, मग सतत मी बोलायचो किंवा त्यामुळे पहिले.
तो बिचारा त्याच्यातच होता.
मग नंतर जेव्हा तो एकदा सापडला आणि तो मला प्रोमो करताना सापडला की हा हे बहुतेक असं आहे, मग मी बोललो त्यांच्याशी की सर एकदा प्रोमो बघा, तो असं मला वाटतंय की मला सापडले तेच आहे का योग्य. मग तो सापडल्यानंतर मग जरा मी माणसात आलो की जरा मग इकडे तिकडे मला दिसायला लागल्या गोष्टी.
<laughs>
पण मजा आली प्रोसेस म्हणून तू म्हणशील तसं. एकतर आमचे दिग्दर्शक चंद्रकांत कणसे उत्तम दिग्दर्शक आहेत. म्हणजे कोणाकडनं कसं काम काढून घेणं हे उत्तम जमतं. आणि आमच्या इथे सगळ्यात चांगली गोष्ट हे की थिएटर करणारे खूप लोक आहेत. ही आत्ता तिचं सांगते ऐका सुद्धा ती करते. अप्रतिम काम करणारी सगळी लोक आहेत, त्यामुळे खूप फरक पडतो. म्हणजे माझं असं म्हणणं नाही की थिएटर करणारी लोक म्हणजे चांगलं किंवा असं नाही. It is about त्या गोष्टीला किंवा ते प्रोजेक्ट तुम्ही किती सिरियसली आणि मनापासून करताय किंवा नाहीतर बनचुके व्हायला या ह्याच्यामध्ये खूप स्कोप आहे. कारण 25 दिवस तुम्ही दिसता, लोक तुम्हाला म्हणतात अरे सर वा वा छान छान, तर असं होऊच शकतं की अरे भाई झालंय आता आपलं समज येतंय आपल्याला. पण असं कधीही होत नाही, कारण समोरची पण माणसं ज्या वेळेला तेवढीच तगडी असतात आणि ते छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा तुला सरप्राईज देत असतात, त्यावेळेला तुला ऑन टोज राहावं लागतं ॲक्टर म्हणून की अरे नाही हा काहीतरी सॉलिड रिॲक्ट करेल, ह्याच्यावर मला रिॲक्ट करता आलं पाहिजे, नाही तर मग बाबा हा ह्याचं करतोय तो त्याचं करतोय आणि आपलं कसं बसं तसं नाही होत आमच्या सेटवर. लकीली आमचे दिग्दर्शकांचाही खूप मोठा त्याच्यात वाटा आहे. म्हणजे जनरली डेली सोप्सच्या सेटवरती वाचन हे खूप कमी होतं की सीन आपण एकत्र बसून आधी वाचूया एकदा दोनदा, मग आपण रिहर्स करूया, मोमेंट वाईज rehearse करूया, Script घेऊन हवं तर रिहर्स करा, मग रिहर्स करा आणि मग टेक करा.
हो, रिहर्स करूया मोमेंट वाईज आणि मग will go for take.
ही प्रोसेस जनरली होत नाही, कारण खूप घाई असते, सगळंच आपल्याला माहिती आहे डेली सोपचं गणित. पण ते आमच्या सेटवर अजूनही होतं आणि ते होत राहावं त्यात. आणि काय होतं, ॲक्टर पण पॉलिश होत राहतो, समोरच्या ॲक्टरलाही काहीतरी सुचत असतं, त्याचंही आणि दुसऱ्याचंही, त्यामुळे तो सीन चांगला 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 चांगलाच होत जातो आणि जेव्हा फायनल टेक करायची वेळ येते त्यावेळेला तो छान पॉलिश झालेलाच सीन सादर होतो. त्यामुळे मला वाटतं ही प्रोसेस मी खूप एन्जॉय करतोय आणि ही असेल आणि सगळेच ॲक्टर्स आमचे ते छान पद्धतीनं ते आमचं बॉन्डिंगही झालंय आणि हे झालंय, त्यामुळे मजा येते, काम करायला मजा येते. आणि जेव्हा तुम्हाला काम करायला मजा येते, जे काम तुम्हाला रोज करायचं आहे 12-12 13-13, तेव्हा तुम्हाला त्याचा कंटाळा येत नाही. नाहीतर मग असं होतं की रुटीन, मग आता तिथेही जाऊन कोणाची तरी हां असं होत नाही मग ते, त्यामुळे मजा आहे.
हो, येऊन दिवस भरा.
म्हणजे गोड गोड आठवणी, गोड गोड एकमेकांचं कौतुक झालेलं आणि ते लाडू वाट बघतात की कधी तुम्ही एकमेकांना भरवाल.
हो, तिळगुळ घ्या, गोडगोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मकर संक्रांतीच्या तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. Thank you.
तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्या रसिक प्रेक्षकांनाही खूप खूप शुभेच्छा.